संसाराने आपला किती तिरस्कार केला वेगळं सांगायचं कारणच नाही महाराज. आपण दोन वर्ष अगोदर त्याचा अनुभव घेतला. काय बोलतो मी? संसाराने आपला किती तिरस्कार केला वेगळं सांगायचं कारण नाही. दोन वर्ष अगोदर आपण त्याचा जिवंत अनुभव घेतला. ज्या परिवारासाठी, ज्या कुटुंबासाठी, मला असं वाटतं लेकरांसाठी, बायकोसाठी, अहो तुमचं त्या सुचे मोक्ष दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवंताच्या दारामध्ये उभा राहिल्या उभा राहिल्याच्या नंतर नेमकं होतं तरी काय? माऊली ज्ञानोबारायांनी त्याचंच वर्णन अभंगाच्या पहिल्या चरणात केलं.
देवाची द्वारी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाची द्वारी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
देवाची द्वारी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाची द्वारी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाची द्वारी उभा क्षणभरी. तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी साधिला, तेने मुक्तीचारी साधिला.
हरी मुखे बोला, हरी मुखे
बोला, हरी मुखे बोला,
हरी मुखे बोला, हरी मुखे
बोला, हरी मुखे बोला.
देवाची द्वारी उभा तेने मुक्तीचारी साधिला. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिला. तेने मुक्तीचारी साधिला. तेने मुक्तीचारी साधिला. हरी मुखे बोला, हरी मुखे बोला, मुखे बोला, हरी मुखे बोला,
मुखे बोला.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिले. जर देवाच्या दारामध्ये क्षणभर उभा राहिले तर त्याचा परिणाम काय होईल? तेने मुक्तीचारी साधिले, ते चार प्रकारचे मोक्ष प्राप्त होतील. आणि महाराज, माणसाच्या जीवनामध्ये कधीतरी अशी चिंता वाटावी महाराज, कधीतरी अशी चिंता अंतःकरणामध्ये एक प्रकारची आस निर्माण व्हावी. तुकोबरांना सुद्धा तुकोबरांच्या सुद्धा अंतःकरणात आस होती महाराज, तुकोबरांना सुद्धा चिंता होती, पण कोणती? मला असं वाटतं काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा, संत जन करा समाधान चित्त माझे. तुकोबरांना.